श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं नामस्मरण करून मी बृहत् संहिता या अत्यंत मौल्यवान अशा ज्योतिष ग्रंथाचा उहापोह करण्यासाठी किंवा त्यातील उहापोह म्हणण्यापेक्षा त्यातील प्रत्येक शब्दाचं विवेचन व्यवस्थित करून त्यातील अर्थाकडे वाचकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणून या ग्रंथाचं वाचन करीत आहे. या ग्रंथाचा एक महत्वाचा भाग म्हणजे अष्टक वर्ग हा देखील आहे आणि त्यामुळे या अष्टक वर्गाच्या भागावर मी थोडासा प्रकाश टाकणार आहे. अष्टक वर्ग हा एक या ग्रंथाचा प्राचीन ऋषीमुनींनी ज्यांना ज्योतिषाचा सखोल अभ्यास करणं शक्य नव्हतं, परंतु तरी देखील सहजगत्या त्यांना अगदी व्यवस्थित ज्योतिष सांगता यावं यासाठी जी काही एक युक्ती सुचवलेली आहे त्यात अष्टक वर्ग याचा समावेश आहे. जन्माच्या वेळी सूर्य ज्या राशीमध्ये स्थित असतो त्या राशीच्या गोचरवशात जेव्हा एक अकरा चार आठ दोन दहा नऊ सात या स्थानी तो येतो तेव्हा तो शुभ असतो. म्हणजे जन्माच्या वेळी सूर्य ज्या राशीमध्ये असतो त्या राशीपासून तो एक अकरा म्हणजे पहिल्या स्थानात, अकराव्या स्थानात, चौथ्या, आठव्या, दुसऱ्या, दहाव्या, नवव्या आणि सातव्या स्थानी जेव्हा येतो तेव्हा तो शुभ असतो. मंगळ आणि शनीची अधिष्ठित राशी जी असेल त्या स्थानाच्या पासून गोचर मंगळ शनी जेव्हा पत्रिकेतून येतो तेव्हा तो अ अशा प्रकारे सूर्याच्या प्रमाणेच त्याच स्थानामध्ये शुभ होतो. आणि शुक्राच्या पासून सहा सात बारा स्थानी तो शुभ होतो. गुरुच्या पासून नवव्या, पाचव्या, अकराव्या आणि सहाव्या स्थानी शुभ होतो. आणि चंद्रापासून दहाव्या, तिसऱ्या, अकराव्या आणि सहाव्या स्थानी शुभ होतो. बुधापासून दहाव्या, तिसऱ्या, अकराव्या आणि सहाव्या स्थानी शुभ होतो. आणि त्यामुळे गोचरवशामध्ये सूर्य कोण कोणत्या ग्रहाला कोण कोणत्या स्थानी शुभ होतो याचं एक विवेचन पूर्वीच्या या आचार्यांनी केलेलं आहे. आणि त्या बाकीच्या स्थानी याच्या अतिरिक्त सूर्य त्या त्या ग्रहासाठी अशुभ होतो. सूर्याला एकूण अठ्ठेचाळीस कुलगुण दिलेले आहे. दृढ कर्मार्जित फलांची प्राप्ती व त्याचा काल निश्चय दशांतर्गत पासून आपण करतो. आणि या अध्यायामध्ये अदृढ कर्मार्जित फलांची प्राप्ती व त्याचा त्याचा काळ निर्धारित कसा करायचा हे सांगितलेले आहे. सूर्यादी सात ग्रह त्याचप्रमाणे लग्न आठवे यांच्या उपकरणत्वेन गृहीत अशा प्रकारचे अष्टक म्हणजे आठ समूह म्हणजे अष्टक वर्गाचा समूह, म्हणून याला अष्टक वर्ग हे सार्थ नाव दिलेले आहे. आठ जन्म, ह्या आठ जन्म वेळेच्या नुसार ग्रह कोणकोणत्या राशीत पडला म्हणजे तो त्या ग्रहाला शुभ संबंधित असेल याचे गोचरवशात असलेल्या ग्रहाच्या दृष्टीनं विवेचन केलेलं आहे. प्रत्येक ग्रहाला दुसरा ग्रह कसा शुभ होतो, कोणत्या स्थानात होतो, हे शुभ आणि अशुभ या शब्दातून अभिव्यक्त केलेले आहे. जन्माच्या वेळेला पूर्वोक्त क्रमाने सूर्य वृश्चिक राशीमध्ये जर स्थित असेल तर सूर्यापासून एक अकरा चार आठ दोन दहा नऊ सात या स्थानामध्ये वृश्चिक, धनु, कुंभ, वृषभ, मिथुन, कर्कट, सिंह, कन्या या राशीमध्ये जेव्हा जेव्हा वर्षामध्ये तो येईल तेव्हा तेव्हा तो स्वतःला शुभ फल देईल. अशा प्रकारे ग्रहांच्या ज्या ज्या अधिष्ठित राशी शुभ दाखवलेल्या आहेत त्या त्या राशीमधून तो ग्रह जेव्हा त्या ग्रहाच्या पासून सूर्य जेव्हा त्या त्या राशीमधून गोचर करील तेव्हा तेव्हा त्यांना तो शुभ फल देईल. सूर्य एका राशीमध्ये तीस दिवस राहतो व तीस दिवसामध्ये सूक्ष्म फल जाणण्याचा प्रकार आचार्यांनी लग्नाचा उल्लेख करून व्यक्त केलेला आहे. शनी, गुरु, मंगळ, शुक्र, बुध, चंद्र व लग्न यांच्या कक्षेंचाही क्रम आहे. अर्थात आकाशामध्ये या क्रमाने या ग्रहांचा ग्रहांची स्थिती असते. शनैश्चर सुरगुरु भव मार्क शुक्र बुध चंद्रा सप्तैते होरेशा शनिश्चरात्या यथाक्रमशीघ्रा आर्यभट्टांनी म्हटलेलं आहे. म्हणून प्रत्येक ग्रहाच्या एक राशी जेव्हा तो ग्रह एका राशीमधून भ्रमण करतो तेव्हा तो आठी ग्रहांना वेगवेगळ्या दृष्टीने शुभ असतो. आणि एका राशीमध्ये जेव्हा ग्रह भ्रमण करतो, एका राशीच्या मध्ये भ्रमण करतो तेव्हा त्याला आठ ने भागितले असता तीन अंश पंचेचाळीस कलाचा एक भाग उरतो. प्रथम भाग म्हणजे शनीची कक्षा आहे. तीन अंश अठ्ठेचाळीस कला म्हणजे तीस अंशाला जर आपण आठ ने भागितलं तर तीन अंश पंचेचाळीस कला प्रत्येक ग्रहाच्या वाट्याला येतात. आणि पहिली कक्षा तीन अंश पंचेचाळीस कलाची ही शनीची कक्षा असते. दुसरी कक्षा गुरुची असते.
गुरुची कक्षा पुन्हा त्याच्यामध्ये तीन अंश पंचेचाळीस कला मिळवल्यानंतर म्हणजे शनीची कक्षा राशीच्या शून्य अंश ते तीन अंश पंचेचाळीस कलापर्यंत, त्यानंतर गुरुची कक्षा म्हणजे तीन अंश पंचेचाळीस कला नंतर येणारी सात अंश तीस कला इथपर्यंत असते. तीन अंश पंचेचाळीस कला ते सात अंश तीस कला गुरुची कक्षा असते. तेव्हा उदाहरणार्थ सूर्य आपल्या अधिष्ठित राशीपासून पूर्वोक्त शुभ राशीमध्ये जेव्हा चौथ्या भागामध्ये म्हणजे अकरा अंश पंधरा विकला व पंधरा अंशाच्या पर्यंत गोचर करील तेव्हा शुभ फल विशेषतः देईल. अकरा अंश पंधरा कलापासून पंधरा अंशापर्यंत राशीमध्ये जेव्हा सूर्य भ्रमण करील तेव्हा तेव्हा तो शुभ फल देईल. मंगळाची कक्षा या राशीमध्ये जेव्हा सूर्य मंगळ कक्षा म्हणजे तिसरी कक्षा असते तेव्हा पहिली शनीची, दुसरी गुरुची, तिसरी मंगळाची. सात अंश तीस पासून अकरा अंश पंधरा पर्यंत मंगळ शुभ फल देईल. त्यानंतर अकरा अंश पंधरा पासून ते पंधरा अंशापर्यंत सूर्य शुभ फल देईल. अशा प्रकारे प्रत्येक राशीचे आठ विभाग करून त्याला बारा गुणिले आठ म्हणजे बारा आठ शहाण्णव विभाग बारा राशीमध्ये बनतील. आणि चंद्रमा आदी गोचरामध्ये पुढे वक्षस्थ म्हणजे लक्ष असलेल्या त्या स्थानावर अशा प्रकारची कक्षाक्रमाने फलाचा निर्देश होईल. अशा प्रकारे विशेष विस्ताराने हे अष्टकवर्ग महानिबंध मंजुलाक्षरा याच्यामध्ये विशेष सविस्तर वर्णन केलेले आहे. या विधीमध्ये संक्रांती प्रवेशाच्या वेळेला आठी ग्रहांचे अष्टकवर्ग म्हणून एकूण कुलरेषांचा योग, मासिक फल अशा प्रकारे वर्ष प्रवेश, त्यावेळेला संयुक्त अष्टकवर्ग, समुदाय अष्टक म्हणजे एका वर्षाचा विचारात विचार करणे कसे योग्य होईल हे दर्शवलेले आहे. ज्या महिन्यामध्ये दिवसामध्ये कुल रेखा योग एकशे बारा पासून कमी कमी होत जाईल तो अशुभ आणि एकशे बारा पासून दोनशे पंचवीस पर्यंत वाढत जाईल तो श्रेष्ठ. विशेषतः संक्रांती या वर्ष प्रवेशादी वेळेला ग्रह ज्या राशीमध्ये असेल त्या राशीची रेखा त्या राशी संबंधित असलेला अष्टकवर्ग जन्मकालीन चक्रापासून घेऊन त्याचा योग करून उक्त प्रकारे आपण अष्टकवर्गाचे फल बघू शकतो. समजा एखाद्या व्यक्तीचे वर्ष प्रवेशाच्या दिवशी सूर्य मंगळ बुध शुक्र मकर मध्ये आहेत आणि चंद्रमा मिथुन मध्ये आहे, बृहस्पती तुलामध्ये आहे आणि शनी कुंभमध्ये आहे. असे माना की जन्मसमयाच्या वेळेला सूर्याष्टक वर्गामध्ये मकरेला तीन, चंद्राष्टक वर्गामध्ये मिथुनेला चार, मंगलाष्टक वर्गामध्ये मकरेला दोन, बुधाष्टकामध्ये मकरेला तीन, गुरुवाष्टकामध्ये तुलेला सात व सूर्याष्टक वर्गामध्ये मकरेला तीन, शन्याष्टकामध्ये कुंभेला एक रेखा, अशा प्रकारे एकूण तेवीस गुण पडत असतील तर सात ग्रहांच्या आठ आठ रेखांचा योग छप्पन्न होतो. अशा प्रकारे याचा अर्धा अठ्ठावीस मध्य तसेच त्याचा अर्धा चौदा फलदायक असतो. चौदाच्या खाली जर एखादा ग्रह गेला तर निश्चयाने त्याचे मरण होते. म्हणून पूर्वोक्त वर्ष मध्यम फलाचे आहे असे म्हटले जाते. अशा गोष्टीमध्ये समुदायाष्टक वर्ग पाहावे लागते. मकरेमध्ये समजा कुल एकूण रेखा सत्तावीस असतील आणि मकरेमध्ये चार ग्रह असल्यामुळे सत्तावीस गुणिले चार म्हणजे एकशे आठ मिथुन मध्ये, पस्तीस तुलामध्ये, अठ्ठावीस कुंभमध्ये, चोवीस रेखा योग झाला तर सगळा एकूण योग एकशे पंच्याण्णव येतो. दोनशे पंचवीस हा मध्यम फलादेश राहील. दोनशे पंचवीस पर्यंत हा मध्यम फलादेश राहील आणि त्यामुळे हे वर्ष त्या जातकाला मध्यम जाईल. अशा प्रकारे संक्रांती दिनापासून ताजतोक्त मास प्रवेशाच्या कालापर्यंत दैनंदिन ग्रहापासून दिवसाचे फळ आपल्याला जाणता येते. विशेष विस्तारासाठी अष्टक वर्ग मंजुलाक्षरा बघणे आवश्यक आहे.
चंद्राचे अष्टक वर्ग बघत असताना चंद्र लग्नापासून सहा तीन दहा अकरा मध्ये, मंगळापासून दोन पाच नऊ सात सात तीन दहा अकरा मध्ये त्याच्या अधिष्ठित राशीपासून असेल तर तो शुभ असतो. या स्थानामध्ये सूर्यापासून तीन सहा दहा अकरा सात आठ मध्ये शनी, तीन सहा पाच अकरा मध्ये बुध, पाच तीन अकरा आठ एक चार सात दहा मध्ये गुरु, अशा प्रकारे प्रत्येक ग्रह आपापल्या विशिष्ट अशा प्रकारच्या संख्येने त्या ग्रहापासून दूर असतील तर ती त्या ग्रहाच्या भ्रमणाची शुभरेखा समजावी. जीवाद व्यायाष्टक या स्थानावर धनायाष्टक पाठ गिरवावा लागतो आणि तो मग त्याचे उत्तर मिळते. तेव्हा जीवापासून रेखा स्थाने स्थानामध्ये बाराव्या स्थानावर दोन समजले पाहिजे. परंतु विद्युत समुदाय द्वादशच्या रेखास्थान द्वादश रेखास्थान मानतात. विवरण टीका हे पाठागणिक आहेत. लघुजातकामध्ये आचार्याने म्हटलेले आहे. मंगलाष्टक आचार्यांनी म्हटलेले आहे. मंगलाष्टक वर्गामध्ये वाक्चातुर्य म्हणजे बोलणे, मंगळ सूर्याच्या अधिष्ठित राशीमध्ये तीन पाच सहा दहा अकरा स्थानामध्ये मंगळापासून एक तीन सहा दहा अकरा मध्ये किंवा चंद्रापासून तीन सहा दहा तीन सहा अकरा मध्ये मंगळ स्वयं स्वाधिष्ठित राशीपासून चार सात दहा आठ अकरा दोन मध्ये शनीपासून नऊ अकरा आठ एक चार सात दहा या घरामध्ये असेल तर तो शुभ फल देतो. आणि अशा प्रकारे एकूण मंगळाच्या शुभ रेषा एकोणचाळीस ठरलेल्या आहेत. बुधाष्टकाचाही तोच प्रकार आहे. बुधाष्टक त्या त्या ग्रहापासून विशिष्ट स्थानावर जेव्हा येईल आणि आपले अधिष्ठान प्राप्त करील तेव्हाच त्यांना शुभ योगाचा प्रसाद मिळतो. गुरु अष्टक वर्गामध्ये दिग दिग्धिषट स्वसुखाय ह्या असलेल्या अष्टक वर्गाचा विचार ऋषीमुनींनी केलेला आहे. उद्या आपण राहिलेल्या इतर वर्गाचे अष्टक वर्ग आणि त्यानंतर थोडासा फलादेशाकडे विचार करून पुढचा भाग वाचणार आहोत. तेव्हा आजच्या पुरतं इथे पुरे. पावले सरांना आणि वेदचक्षुला धन्यवाद देऊन मी माझे आजचे अष्टकवर्गा संबंधीचे दोन शब्द इथे थांबवते. परंतु अष्टकवर्ग ही ज्योतिषशास्त्रातील एक अनमोल देणगी आहे आणि अष्टकवर्गामध्ये जी अचूकता आपल्याला पटकन उत्तर सापडते. अष्टकवर्ग हे जन्मवेळेचेही पाहावे, त्याप्रमाणे अष्टकवर्ग अष्टकवर्गामध्ये गोचर अष्टकवर्ग देखील बघता येते किंवा एखादी घटना घडली असेल तर त्या घटनेची वेळ माहिती असेल तर त्यानुसार अष्टकवर्ग लिहिता येते. आणि अष्टकवर्ग रवीकडून चंद्राकडूनही पाहता येते. आणि असे पाहत असताना आपल्याला जी पद्धत सोपी, सुलभ, आवडणारी अशी वाटली त्या पद्धतीचा वापर करून आपण अष्टक वर्गाचा विचार करून फलिताची दिशा निश्चित करू शकतो. एखाद्याच्या कुंडलीमध्ये पंचमेश जर अस्तंगत असेल आणि त्याला तो जर अष्टमात पडलेला असेल आणि अष्टमातल्या असलेल्या ग्रहांनी किंवा गोचर भ्रमणात येणाऱ्या ग्रहांनी त्याच्यावर या विपरीत परिणामाचा जो काही एक झेंडा बस बसणार आहे तर त्या विपरीत ग्रहयोगांना त्यांनी अ बगल देऊन आपल्या पत्रिकेतील शुभयोगांना आणि शुभ कर्तव्याला कसा वाव मिळू शकेल याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आणि त्यामुळे अष्टक वर्ग हे बिन खर्चिक आणि उच्च नीचता ग्रहांची किंवा कोणी श्रेष्ठ, कोणी उच्च, कोणी अस्तंगत, कोणी वक्री, कोणी गदाधारी अशा प्रश्नांना तिलांजली देऊन त्या अष्टक वर्गाला एका सुविद्य आणि सुव्यवस्थित अशा प्रकारच्या एकंदर व्यक्तिमत्वावरून, राहणीमानावरून त्याची आपल्याला एकंदर कल्पना करता येते. अष्टक वर्गाच्या शरीर म्हणजे प्रथम स्थानावरून शरीराचा, द्वितीय स्थानावरून धनाचा जसा पारंपरिक रीतीने आपण विचार करतो त्या पद्धतीनेच विचार करून अष्टक वर्गात जिथे ज्या स्थानाला जास्त बिंदू प्राप्त झाले असतील ते स्थान कुंडलीमध्ये प्रबळ, बळकट, सर्वांना हवं अशा प्रकारचं होतं. आणि म्हणूनच या अष्टक वर्गाची सुलभता खूपच असल्याने अष्टक वर्गाचा अभ्यास करून फलिताची अचूकता आपल्याला निश्चितपणे साधता येते. त्यामुळे यावर आपण दुसरा दुसरं भाष्य आपण उद्या घेणार आहोत. धन्यवाद.